आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या संदर्भातला आहे. विशेष म्हणजे राज्यातल्या ज्या खाजगी अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा आहे, अशा शाळेमधले जे रिक्त पदे आहे ती रिक्त पदे भरण्यासाठी संस्थेला आणि शाळेला कोणत्या प्रकारच्या कागदपत्रांची आवश्यकता आहे ते आज आपण एका पत्राच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये आपण आपलं मत व्यक्त करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील रिक्त पदांच्या अनुषंगाने संस्थेला अथवा शाळेला कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे ते माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांचं कार्यालय, जिल्हा परिषद लातूर यांच्या पत्राच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. दिनांक 12/1/2024 हे महत्त्वाचं पत्र लातूर जिल्ह्याच्या संदर्भातलं आहे, परंतु राज्यातल्या ज्या ज्या ठिकाणी खाजगी शैक्षणिक संस्था आहे आणि ज्यांच्याकडे पद रिक्त आहेत त्या अनुषंगाने त्या सर्वांनाच हे पत्र मार्गदर्शक असं आहे. सुरुवातीला या पत्रात काय म्हटलं ते आपण थोडक्यात लक्षात घेऊ शकतो. हे पत्र लातूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे जे अध्यक्ष आणि सचिव आहेत त्यांना पाठवलेलं आहे. विषय आणि संदर्भ आपण स्क्रीनवर पाहू शकता आणि त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाची अशी माहिती विविध माध्यमातून या ठिकाणी दिल्याचं आपल्या लक्षात येते. अशा प्रकारचे व्हिडिओसुद्धा याच्या आधी आपण टाकलेले असल्यामुळे आपण मुख्य विषयाकडे वळूया, ते म्हणजे खाजगी संस्थेसाठी कोणती कागदपत्र ही शिक्षकाची पदभरती करण्याच्या अनुषंगाने आवश्यक आहे. उपरिपत्र असं म्हटलेलं आहे. त्यानंतर संस्था कार्यकारिणीची परिशिष्ट अ ची अद्ययावत प्रत, बिंदू नामावली, सन 2022-2023 ची संच मान्यता, सेवा ज्येष्ठता यादी, संस्थेत वाद नसल्याचं प्रमाणपत्र, गटनिहाय रिक्त पदांची माहिती, अर्थात 1 ते 5, 6 ते 8, 9वी 10वी या अनुषंगाने रिक्त पदाचा विषय, शालार्थमधील मंजूर सह शिक्षक पदांची माहिती, संस्थेत पद अतिरिक्त नसले याबाबतचं प्रमाणपत्र आणि सन 2022-2023च्या संच मान्यतेनुसार इतर शाळेतील अतिरिक्त झालेल्या सहशिक्षकांपैकी आपल्या शाळेत किती शिक्षक देण्यात आलेले होते व किती शिक्षकांना रुजू करून घेतले याबाबतचा अहवाल. अर्थात हा जो 11वा मुद्दा आहे तो लातूर जिल्ह्याच्या संदर्भातला आहे. असे सगळे पत्र जे आहेत त्या त्या जिल्ह्याचे निघले असतील, परंतु यातले काही महत्त्वाचे भाग आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते म्हणजे सन 2022 आणि 2023ची संच मान्यता. याच्यामध्ये आपल्या संस्थेमध्ये, आपल्या शाळेमध्ये किती शिक्षक हे रिक्त आहेत किंवा किती शिक्षकांच्या जागा निघू शकतात हे स्पष्ट होते आणि त्यातल्या त्यात गटनिहाय रिक्त पदांची माहिती आपल्याला द्यावयाची आहे. अर्थात इथं पाचवीचाच उल्लेख झालेला दिसतो, तर पुढे मात्र 6वी ते 8वी, 9वी ते 10वी असा उल्लेख आहे. अर्थात हे माध्यमिकचा विषय असल्यामुळे इयत्ता 5वी असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे, कारण बहुतांश शाळा इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी किंवा 12वी अशा प्रकारच्या आहे. संस्थेमध्ये शिक्षकांच्या जागा निघण्याची नितांत आवश्यकता आहे. बरेच भावी शिक्षक ही पदभरतीची वाट पाहत आहे. त्या अनुषंगाने संस्थाचालकांनी रिक्त असणाऱ्या जागा लवकरात लवकर भराव्यात असा आशावाद आपण या निमित्तानं व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचीच मनपूर्वक धन्यवाद.